विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत साशंक आहे, सर्वांना शंका आहे आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून, त्यालाच प्रतिवाद म्हणून सोलापूर जिल्ह्यात माळशिरस विधानसभा मतदारसंघात मारकडवाडीने एक अभिनव प्रयोग करण्याचं निश्चित केलं, परंतु त्याला देखील हे आपलं अर्धमुर्ध प्रस्थापित झालेलं सरकार घाबरलं, निवडणूक निर्वाचन आयोग घाबरला, केंद्र सरकार घाबरलं, कारण वस्तुस्थिती जनतेसमोर येणार होती. जनता मतदार ज्यांना ज्यांना मतदान करतायत ते त्यांना मिळालंय की नाही हे निश्चित पाहण्यासाठी अभियुक्त असं निवडणूक घेणार होती, बॅलेट पेपरवर निवडणूक घेणार होती. ती घ्यायला मनाईच केली नाही तर तिथं पुष्कळ लोकांवर FIR दाखल केलेले आहेत. अशा प्रकारे आपला देश म्हणायला आता लोकशाही राहिलेला आहे, लोकशाही नाही आहे. मोदींना महाराष्ट्रात आल्यावर प्रचारादरम्यान एक घोषणा केली होती की एक है तो सेफ है. हे एक कोणासाठी आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि कोणाला ते सेफ करतायत, कोणाला सेव्ह करतायत? एकट्या अदानीला सेव्ह करतायत, एकट्या अदानीला. हा जनतेने विचार करण्याची गरज आहे आणि त्याचाच एक पिच्छा म्हणून, त्याचाच पर्सुएडिंग म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज निदर्शनं करत आहे. जनतेने याचा साकल्याने विचार करावा आणि या निदर्शनामध्येच नव्हे तर यापुढे जिथं जिथं अन्याय होतोय, जिथं जिथं शोषण होतंय, जिथं जिथं पीडित होत आहे, तो शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, अधिकारी वर्ग असेल, सेवेत असतील नसतील, बेरोजगार असेल, आपल्याकडे शिक्षणाची काय अवस्था आहे याचा जरा साकल्याने गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये काय चाललेलं आहे गंभीर विचार करण्याची गरज आहे. आता शेतमालाच्या बाबतीत ज्योतिरामनं आपली भूमिका मांडलेली आहे, किसान सभेने आपली भूमिका मांडलेली आहे. या सर्व बाबतीत आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग करून लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे, ऑन फील्ड चळवळी उभ्या केल्या पाहिजेत, अशी आमची सर्वांची भूमिका आहे.